दुर्गम भाग असो किंवा वाळवंट, अशा सर्वच ठिकाणी बी एस एन एलनं आजवर उत्तम सेवा दिली आहे. सैन्य दलात कार्यरत असताना आम्हाला त्याचा प्रत्यक्ष अनुभव आला. त्यामुळं भविष्यात याहीपेक्षा उत्तम रीतीनं बी एस एन एलची नेटवर्क सेवा देशवासियांना मिळत राहील, असा विश्वास कर्नल बी के कुल्लोळी यांनी व्यक्त केला. बी एस एन एलच्या वर्धापन दिनानिमित्त कोल्हापुरात दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी ते बोलत होते. बी एस एन एलच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरातील ताराबाई पार्क इथल्या कार्यालयाच्या वतीनं दुचाकी रॅली काढण्यात आली. भारतीय सैन्य दलातील कर्नल बी के कुल्लोळी यांच्या हस्ते रॅलीचं उद्घाटन झालं. तत्पूर्वी मार्गदर्शन करताना त्यांनी बी एस एन एलच्या सेवांचं मनापासून कौतुक केलं. तसंच भविष्यातही इतर मोबाईल नेटवर्क कंपन्यांच्या तुलनेत बी एस एन एलची सेवा उत्कृष्ट राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यानंतर रॅलीला सुरुवात झाली. ताराबाई पार्क, छत्रपती ताराराणी चौक, station road, Venus corner, Dasara चौक, जिल्हाधिकारी कार्यालय मार्गे ही रॅली पुन्हा बी एस एन एलच्या कार्यालय परिसरात आली. इथं रॅलीची सांगता झाली. रॅली मार्गावर विविध महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. तसंच विविध शाळात चित्रकला स्पर्धा, कार्यालयात रक्तदान शिबिर पार पडलं. यावेळी डॉक्टर रुपा शहा, उपमहाप्रबंधक विक्रांत देशमुख, V M Patil, Manoj Kumar Mishra, B R Kulkarni, Veena Sankeshwari, Janhvi Kale, Vijayanand Mane यांच्यासह बी एस एन एलचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.